नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. सगळ्यांना हॅपी गणेश चतुर्थी. सगळ्यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालं असेल, आमच्या घरीही बाप्पा आलेले आहेत. आज आपण बघणार आहोत पातोळी कशी बनवायची ते, आणि आपण उकडीचे मोदकसुद्धा या अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. उकड कशी काढावी, त्यामुळे अगदी छान मऊसूत पातोळी तयार होईल व त्यानंतर कसं आपण सारण बनवायचं हे सगळ्या मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये टिप्स सांगणार आहे. पहिला मी नारळ गॅसवरती भाजून घेतला, म्हणजे जी करटी आहे ती लगेच निघेल, ही एक टिप आहे. त्यानंतर त्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे खोबरं. त्यानंतर गॅसवरती एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. नंतर खोबरं थोडंसं भाजून घेतलं तुपामध्ये. त्यानंतर गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे तो लगेच मेल्ट होईल व थोडीशी वेलचीपूड घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी उकड काढून घेतलेली आहे. धुतलेले स्वच्छ तांदूळ आपल्याला वाळवून बारीक पीठ दळून आणायचं आहे आणि ज्या प्रमाणात आपण पाणी घेणार आहोत त्याच सेम प्रमाणात आपल्याला पीठसुद्धा घ्यायचं आहे. पाणी फर्स्ट उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी चवीपुरता मीठ, थोडीशी साखर, म्हणजे जी पाती आहे तीसुद्धा आपली स्वीट होतील, आणि 2 ते 3 ड्रॉप्स आपल्याला तूप घालायचं आहे. त्यानंतर पीठ छान शिजवून घ्यायचं आहे गॅसवरती. त्यानंतर हाताला गरम लागतं, त्यामुळे मी स्मॅशरनं थोडं पीठ स्मॅश करून घेतलं आहे. त्यानंतर छान मळून घेतलेलं आहे पीठ. याच प्रकारे छान मळल्यानंतर काही जे गाठी वगैरे असतील त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. थोडंसं हाताला पाणी लावून पीठ गरम असतानाच मळून घ्या, म्हणजे ते छान मळलं जाईल. आणि एक ओलसर कपडा त्याच्यावर झाकून ठेवा, म्हणजे फॅनच्या वाऱ्याला वगैरे ते खराब होणार नाही. त्यानंतर मी हळदीची पानं घेतलेली आहेत. पानं खूप लांब होती म्हणून मी मधून कट करून घेतले आहेत. जर छोटी असतील तर तुम्ही अख्खी पानं घेऊ शकता. हळदीची छान पानं पुसून घेतल्यानंतर मी त्याच्यावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पातोळी थापून घेतलेली आहे. असा छोटासा गोळा घेऊन आपल्याला थापून घ्यायची आहे. कुणाला उकडीचे पदार्थ आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. उकड एकदा चांगली झाली की आपले मोदक पातोळी खूप छान बनतात, म्हणजे आपण जो शेप देईल तो आपल्याला व्यवस्थित देता येतो, तुटणार वगैरे नाही. मी एक लांब गोळा घेतला आहे पिठाचा आणि हळदीच्या पानावर असं छान थापून घेत आहे. मग त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. मी मोदकाचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. मोदकाला कशा छान कळ्या येतील याच्यासुद्धा टिप्स मी शेअर केलेल्या आहेत. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि मोदक वगैरे कसे झालेले मला नक्की सांगा. त्यानंतर मोल्डमध्ये सुद्धा मी मोदक कसे बनवलेले आहेत ते सुद्धा दाखवले आहेत. जर तुम्हाला घाई गडबड असेल तर तुम्ही मोल्डमध्ये सुद्धा पटपट मोदक बनवू शकता. त्यानंतर जे आपलं सारण आहे ते मी पातोळीमध्ये भरून घेतलेलं आहे.
तुम्हाला गूळ हवा तितका तुम्ही घाला, ज्यांना जास्त गूळ आवडते त्यांनी जास्त घाला. त्यानंतर आपल्याला असं दुमडून घ्यायची आहे पातोळी. सगळ्या ज्या कड आहेत त्या आपल्याला छान चिकटवून घ्यायच्या आहेत, व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे दाखवले त्याप्रमाणेच. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि सगळ्या ज्या आपल्या पातोळी आहेत त्या मी ठेवून घेणार आहे आता. आणि एक 10 मिनटं मी उकडून घेणार आहे. एक 10 मिनटामध्ये रेडी होतात पातोळी. हळदीच्या पानांचा खूप छान वास येतो आहे आणि खूप हेल्दीसुद्धा असतात हळदीची पानं. पातोळी रेडी आहे गरमागरम. रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा आणि कशी झालेली मला कमेंट करून नक्की सांगा. यावरती मस्त छान साजूक तूप सोडायचं आणि गरमागरम खायचं. अशा छान छान टिप्स आणि छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. See you in the next video. Have a nice day. Ganpati Bappa Morya. Bye bye.